Good morning मित्रांनो. तर आजच्या आपल्या ब्लॉगची सुरुवात होती बारामतीमधल्या पिझ्झा हट या पिझ्झाच्या शॉपच म्हणतात ना,
शॉप नाही, रेस्टॉरंट किंवा काय.
पिझ्झा हट मधून आपल्या ब्लॉगची सुरुवात होती. आणि ही ब्लॉग म्हणजे असा एक चॅलेंजिंग ब्लॉग आहे, ज्यामध्ये की माझा मित्र हा आणि मी, आम्ही दोघं पार्टिसिपेंट असणार आहे. आणि आम्हाला असं Challenge आहे की कोण सगळ्यात जास्त पिझ्झा खात आहे.
आमचा आम्ही Challenge घेतलं.
आमचं आम्हीच पैसे भरलं, आमचं आम्ही Challenge घेतलं, कारण खायचं होतं.
दोघात कोण जास्त खातंय.
हा, कोण जास्त खातंय. तर चला इथं पिझ्झा हटला जाऊ, लव पिझ्झा जाऊन टेस्ट पण बघू आणि बघू कोण सगळ्यात जास्त पिझ्झा खातंय. Challenge accept. Okay, चला चला चला.
बचपन से शौक आहे.
ऑर्डर केलेलं आहे तर आपण पिझ्झा. आता जाऊन बसू आपल्या टेबलवरती. Unlimited pizza. आपल्या पिझ्झाची वाट बघत इकडं राजकुमार आणि मी, आम्ही दोघं वाट बघत बसलोय. कधी येतोय आता काय माहिती, बनवायला लागलाय. तर चला, स्टार्टिंगला आपली आली इकडं पेप्सी. पेप्सी पिऊत, पेप्सी पेपर्यंत येतोय पिझ्झा.
पचका लयच करतोय रे माझं. रोस्टिंग मारू काय?
तेव्हा बाया लई चेष्टा करतोय.
नाही बसत, नाही बसत, नाही बसत, नाही बसत. पडल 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 पडल, डिस्प्ले जाईल तुझ्या.
चला, बाह्यानं पहिल्या प्लेट तर आणल्या आपल्या पिझ्झा ठेवायला. आता पिझ्झा घेऊन येतोय, मग होणार आपल्या Challenge सुरू.
काय जरा मी तिन्ही प्रकारचे दोन दिले बघ.
हे फक्त तुला आलंय का मला पण आलंय?
घे तू काय घ्यायचं ते.
विचारायचं तरी ना. तर चला, पिझ्झा तर आला. तिकडे मी एक घेतलाय, इकडे ह्याला एक दिलाय. हे करायचं का Challenge सुरू? चला Challenge सुरू करून बघू कोण किती पिझ्झा खातंय. दोघांकडे आता एक एक घेतलाय. चला हे खाऊ, संपू आणि दुसरा अजून घेऊ. ह्यानं तर केली सुरुवात, मी पण करतो. खा खा खा.
चला इकडं मित्राचा शेवटची बाईट राहिली, म्हणजे शेवटची स्लाइस, स्लाइस ना,
असं काहीतरी.
शेवटचं हे पिझ्झाचं राहिलंय आणि माझं इकडं सेकंड लास्ट. चला इकडं पहिला पिझ्झा संपला आणि ही आहे दुसरा. दुसरा एकच पिझ्झा होता म्हणून त्याच्या 2 स्लाइस मी घेतल्या आणि 2 ह्याने घेतल्यात, म्हणजे झालं ह्याचा दीड आणि माझा दीड. आणि अजून यायला लागले पिझ्झा. पिझ्झा येईपर्यंत आपण इकडं आपण कोका कोला आपला रिफिल केलेला आहे. चला दीड दीड पिझ्झा झालता, बाह्याने एक पिझ्झा आणून दिला, आता ह्याला अर्धा दिलाय, मी अर्धा घेतलाय, म्हणजे होईन 2-2. चला ही पण फिनिश करू. लई चीज दिलं काय, लांबकी नळी ओढतोय. <laughs>
गरम आहे.
होत आहे. चला ह्यो तर झाला 2 पिझ्झा, म्हणजे ही दुसऱ्याची स्लाइस पण त्याला अडीच कसं, दोन दोन का अडीच,
अडीच अडीच अडीच. पहिल्यांदा आपण एक मागवला.
दोन आहे, दोन ही दुसरा आहे, दुसऱ्याच्याच ह्या
दोन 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 मध्ये पण दोन पेप्सी पेल्यात मी, तू तशी ठेवली एक आड.
पितोय मी हळूहळू.
कळेल की.
तेवढ्यातच ह्याचं संपलंय. ह्यानं खाल्ला टोटल 2 पिझ्झा आणि मी पण 2 खाल्ला आणि ही तिसरा आलाय. आता ह्याला हाफ द्यायचा होता पण ही काय फुल झालाय, आता मी घेतलाय तिसरा.
वाटलं नव्हतं दोन. मी जास्त
3 2. I am the winner of this challenge. मी ह्या Challenge चा विनर आहे. ही हारला, ह्यानं 2 घेतलं, मी 3 घेतलं.
त्यापेक्षा जास्त पेप्सी मी पिले बरं का.
ह्यो पेप्सी 3 प्याला, मी 2 पेलो.
हा,
मग नक्की विनर कोण आला तुम्ही सांगा. थांब थांब थांब.
मस्त एक पिझ्झा जास्त असते बरं का.
ह्यानी 3 पेप्सी, मी 2 पेप्सी, मी 3 पिझ्झा, हे 2 पिझ्झा. आता जिंकलं नक्की कोण? तुम्ही कमेंट करून सांगा आणि नेक्स्ट Challenge काय करू ती पण सांगा.
कमेंटमध्ये सांगा.
तुम्ही जे म्हणता ती Challenge आपण करू. तोपर्यंत बाय बाय, भेटू नेक्स्ट Video मध्ये.
बेकार आता झाली चालायची, पण किका मारून गाडी घरी घेऊन जायची अजून.
<laughs> चला चला, bye bye.
Pizza Hut bye.